नमस्कार श नमस्कार शेतकरी बांधवांनो. दोन तीन तिसऱ्या वर्षी बाग फेल झाल्यानंतर चौथ्या वर्षी ज्यावेळेस रामा ॲग्रोटेकचे प प्रतिनिधी जेव्हा येऊन आपल्या बागेत येऊन मार्गदर्शन केले, त्यानुसार मी त्यांचे उत्पादन असं घेत गेलो. तर मला हे इतकं भारी डाळिंब असं वाटतं की तिसऱ्या वर्षी फेल झाल्यानंतर चौथ्या वर्षी मी सक्सेस झालेलो आहे. त्यामुळं बाजारपेठेत ही माल माझा हमीभावाने विकला जातो. आणि रामा ॲग्रोटेकचे जे आहेत बायोसमृद्धी, बायोसृष्टी, nim_karanj म्हणा, हे सगळे उत कमी खर्चात उत्पन्न देणारे ज्यादा रिझल्ट टॉप आहे त्यांची औषधे घ्या Rama Agrotech कंपनीची. रास
तीन वर्ष तुमची तीन चौथ्या वर्षाची बाग आहे. तीन वर्ष तुम्हाला खर्च किती झाला आणि त्याच्यातनं उत्पन्न किती भेटलं?
तीन वर्षानंतर तीन वर्ष बाग आहे आपली, तर तीन वर्षाच्या पहिले मी दोन वेळा रासायनिक खतं वापरली, त्यामध्ये माझा खर्च दुपटीने वाढत गेला. पण रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी जेव्हा येऊन बघितले त्यांनी, त्यावेळेस आपल्याला सांगितल्यानुसार आपण केले सगळे बायोसमृद्धी, बायोसृष्टी जे हे जे आहे, त्याच्यामुळं <clears throat> मलाही भरपूर एकदम सेटिंग होत गेली आणि झाडंही चांगली राहिली, मर नाही, काय नाही, तेलकट नाही, कमी खर्चात जादा उत्पन्न आपल्याला मिळालेलं आहे.